अरे लाजा वाटल्या पाहिजे हरामखोरांनो तुम्हाला. म्हणजे ते दहावी नापास फोन करणारे, हे I S हे त्यांचं ऐकता. अरे पद बघा पद, काही लोकांच्या लायक्या नाही ते अशा पदावर बसवले आणि ज्यांचे शिक्षण झालेले ते त्यांच्या खाली शिपाई. आणि छाती ठोक करून हे नालायक लोक सांगता की हा बसणार आहे आणि बसणार. अरे एवढी मगरुरी आली कुठून तुमची?
येतो आहे, साई भक्तांमध्ये नाराजी आहे, ग्रामस्थांमध्ये नाराजी आहे, कर्मचाऱ्यांनाच उपोषण करण्याची वेळ आली आहे, काय सांगा?
नाही, विषय मला काल कळलं, मी जरा बाहेरगावी होतो मुंबईला, की मध्यंतरी एक महिन्यापूर्वी जे साई मंदिराचे प्रमुख आहेत त्यांच्याबाबत पैसे घेतल्याचा आरोप होत होता. आणि मला काल असं कळलं की कार्यकारी अधिकाऱ्यांनी असं स्पष्ट केलं की त्या ठिकाणी अत्तरची बाटली आणि मोरपीस सापडला. माझा प्रश्न असा आहे, जर प्रकरण घडून महिना झाला आणि ह्या महिनाभरात संजय काळेंचं पत्र आलं, आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी सुद्धा कार्यकारी अधिकाऱ्यांना विचारलं, त्यानंतर एक महिन्यानंतर ते सांगताय की मोरपीस आणि अत्तराची बाटली निघाली. मग महिना महिन्यापूर्वी का नाही त्यांनी क्लिअर केलं? जर तुमच्याकडे C C T V footage आहेत, प्रत्येक दिवसाचे C C T V footage सकाळी तुमच्याकडे येतात, त्याची पाहणी केली जाते आणि हे होत असताना साईबाबा संस्थांची बदनामी करण्याचा तुमचा हेतू आहे का असं मला वाटतं. आणि जो सर्वसामान्य कर्मचारी आहे त्यांनी काही आवाज उठवला अन्यायाच्या विरोधात तर त्याला सस्पेंड केलं जातं, त्याला कामावर घेतलं जात नाही. साईबाबा संस्थांची बदनामी थांबवायची जबाबदारी काय फक्त गावकऱ्यांची नव्हे ना साईभक्तांची ना सामाजिक कार्यकर्त्यांची, पण ही जबाबदारी संस्थांच्या अधिकाऱ्यांपासून तर कर्मचाऱ्यांपर्यंत सगळ्यांची आहे. विशेष वाटलं मला अत्तरची बाटली, वा काय निष्कर्ष काढला, मोराचा पीस, आणि हे सांगायला महिना लागतो. याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागणार, तुम्हाला सांगतो.
साई संस्थांमध्ये शेकडोंच्या संख्येने कॅमेरे लावण्यात आलेले आहे, एक स्वतंत्र यंत्रणा आहे, त्या त्या ठिकाणी कंट्रोल रूम देखील आहे. मात्र अत्तर आणि मोराचा पीस यंत्रणेच्या निदर्शनास आलं नाही का किंवा ही दुरुपयोग होते का फक्त?
गेले अनेक वर्ष झाले सी सी टी व्ही फुटेजच्या बाबतीत जे जे कॅमेरे बसवलेले आहेत त्याच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी साईबाबा संस्थांची एक रूम बनवलेली आहे आणि त्याच्यातनं सगळ्या गोष्टी ते त्या ठिकाणं बारकाईने बघत असतात.
असं पण कळलं की काही वरिष्ठ जे अधिकारी आहेत त्यांच्या बाबतीत जर काही घडलं तर त्यांना बोलवून त्या ठिकाणी काहीतरी सेटलमेंट केली जाते आणि सगळे प्रकरणं दाबले जातात. पण कुठंतरी लोकांच्या लक्षात येऊ नये म्हणून छोटे मोठे जे कर्मचारी ज्यांच्याकडनं काही चुका घडल्या असतील तेवढं फक्त C C T V footage बाहेर काढायचा, त्या कर्मचाऱ्यावर कारवाई करायची आणि दाखवायचं आम्ही कारवाई केली. पण मी तुम्हाला सांगू इच्छितो, हे जिवंत उदाहरण आहे कालचं मोर पीस आणि अत्तराचं, की तुम्ही तो C C T V footage तुमच्या पद्धतीने कसं दाबता आणि कसं डोळ्यात धू धूळ फेकायचं काम तुम्ही शिर्डीकरांच्या साईभक्तांच्या बाबतीत करतात.
साई संस्थांकडनं खरोखरच भाविकांच्या सोयींसाठी लक्ष दिलं जात आहे का, सोयींकडे लक्ष दिलं जात आहे का, नेमकं काय सांगा?
सध्याची परिस्थिती बघता इतकी परिस्थिती बिकट आहे. जे डोनर आहेत, जे चांगले साई भक्त आहेत, जे पैशावाले आहेत, त्यांना पी आर ओ ऑफिसमध्ये, या पूर्वीच्या पण घटना मी तुम्हाला सांगतो, त्याच्यानंतर सेक्युरिटी ऑफिसरच्या ऑफिसमध्ये, कार्यकारी अधिकाऱ्यांच्या ऑफिसमध्ये ह्या लोकांना घेऊन बसवण्यात येतं. ज्यावेळेस सेलिब्रिटी येतात त्यांच्याबरोबर यांना फोटो काढण्यासाठी यांना तो तो वेळ त्या ठिकाणी घालवत असतात. पण ज्या सुविधा आहेत या सुविधापासनं साईबाबा संस्थान, साई भक्त अद्याप वंचित आहेत असं माझ्या लक्षात आलेलं आहे. तुम्ही हॉस्पिटलचा विषय घ्या, हॉस्पिटलमध्ये इन्सेंटिव्हच्या नावाखाली डॉक्टरांच्या मारामाऱ्या झाल्या. जर मारामारीपर्यंत इतकी वेळ येते तर प्रशासन काय झोपा काढतं का? मला तर असं कळलं, माझ्याकडं पुरावा पण आहे की काही पेशंट ज्या वेळेस त्या ठिकाणी जातात काही ऑपरेशनसाठी, काही उपचार घेण्यासाठी, त्या ठिकाणी जिथं इन्सेंटिव्ह मिळतो, कसा इन्सेंटिव्ह मिळेल त्या पद्धतीचं त्या ठिकाणी त्यांना सांगितलं जातं. त्यांना असं सांगितलं जातं, एक्सरे घे, हे घे, ते घे, आपल्याला असं ऑपरेशन करावं लागेल. म्हणजे चाललंय काय आणि काय सगळं तुमचं लक्ष नाही याच्यावर? जर गोरगरिबाचं ते हॉस्पिटल आहे, बाबांच्या आशीर्वादाने सगळं चालतं, तुमचं जर लक्ष नाही तर तुम्ही राहता कशासाठी त्या खुर्चीवर?
दोनशे रूम हॉस्पिटलमध्ये पन्नास हजार रुपये का डॉक्टरांना?
शंभर टक्के मी तुम्हाला सांगितलं, हे फक्त सेलिब्रिटी आणि विमान प्रवास आणि बाहेर कसा सत्कार होईल, बाहेर कशी सुविधा मिळत याच्यात हे सगळे लोक व्यस्त असल्यामुळं एक गरीब गरजू पेशंट त्या ठिकाणी गेला असता त्याच्याकडं पन्नास हजार रुपये मागितले मागितल्याचा पुरावा माझ्याकडे आहे. जर ही गोष्ट बाहेर जर तुम्ही लीक केली तर ऑपरेशन करायची जबाबदारी आमची आहे. मग कसं ऑपरेशन करायचं आम्ही बघू, असा दम सुद्धा त्या डॉक्टरने दिला. हा कोणाच्या जीवावर हा दम देतोय?
गृहमोर.
मी तुम्हाला परवा सुद्धा बाईट दिली आणि परवा सुद्धा तुम्हाला सांगितलं मी, गरीब आणि श्रीमंतची दरी म्हणजे श्रीमंत कोण? जो वरच्या पदावर बसणारा अधिकारी असेल तो श्रीमंत, आणि गरीब कोण? सगळे कर्मचारी. अरे लाजा वाटल्या पाहिजे हरामखोरांनो तुम्हाला. आ तुम्ही फक्त लाभाचे पद तुम्हाला पाहिजे, मी मंदिर प्रमुख पाहिजे, मी संज प्रसादातला प्रमुख पाहिजे, हां मी पी आर ओमध्ये पाहिजे, सगळे पदं तुम्हाला पाहिजे. अरे पण हे पदं भोगता भोगता तुम्ही काय केलं? तुम्ही जे गरीब कर्मचारी त्यांना तुम्ही प्रसादालय प्रमुख असताना तुम्ही त्यांना बोलून, त्यांना दमबाजी करून तुम्ही त्यांना भोळं पाडली आणि त्या लोकांना तुम्ही ह्या ग्रोमरमध्ये पैसे गुंतवण्यास भाग पाडलं. आणि हे पैसे गुंतवत असताना त्या कर्मचाऱ्यांनी घरचे दागिने मोडले, मोटरसायकली गहाण ठेवल्या, त्यांच्या सगळी जमापुंजी त्यांनी त्या ठिकाणी लावली आणि त्याच्या बदल्यात ह्या मोठ्या अधिकाऱ्यांना काय मिळालं तर दहा टक्क्यांनी पैसे मिळाले. मला तर असं कळतं तिथं असणारे किंवा आत्ता मंदिर प्रमुख असणारे त्यांचे दोन कोटी रुपये त्या ग्रोमोरमध्ये आहे असं मला कळतं. माझी तर विनंती आहे पोलीस प्रशासनाला, जो ग्रोमोरमधला जो काही फ्रॉड झालेला आहे त्यात जे लोक अटक झालेले त्यांना उलटं टांगून त्यांना झोडा, तेव्हा कळण यांनी यांचे कोण कोणाचे किती पैसे गुंतलेले. आणि मग एवढे पैसे यांच्याकडे येता कुठून? एवढे पैसे यांच्याकडे येता कुठून? आणि कर्मचाऱ्यांचे पैसे यांच्या भरोश्यावर कर्मचाऱ्यांनी पैसे ते त्या ठिकाणी लावले, ते पैसे परत द्यायची जबाबदारी कोणाची?
साई संस्थांचे अधिकाऱ्यांचा
हे बघा, प्रकरण जसे जसे बाहेर पडत आहेत तशी तशी भूमिका आमची स्पष्ट आहे. आम्ही भ्रष्टाचाराच्या विरोधात आहोत. साईबाबा संस्थेचं प्रशासन चांगल्या पद्धतीने चाललं पाहिजे. नामदार विखे पाटील साहेब आहेत, डॉक्टर सुजयदादा विखे पाटील साहेब, त्यांचे आम्हाला आदेश आहे की साईबाबा संस्थांच्या बाबतीत, नगर परिषदेच्या बाबतीत असेल किंवा पोलीस स्टेशन असेल, सगळा कारभार एकदम सुरळीत चालला पाहिजे. पण ज्या पद्धतीनं हा जो कारभार चालला आहे याच्यात बदनामी देशाची उरायली, याच्यात बदनामी राज्याची उरायली, याच्यात बदनामी नेत्यांची उरायली, याच्यात बदनामी साईबाबा संस्थांच्या भक्तांची उरायली. आणि ही बदनामी जर होत असेल तर ही बदनामी आम्ही सहन करणार नाही. प्रत्येक मुद्दा आम्ही घेणार, प्रत्येक मुद्दा त्याची शहानिशा केल्यानंतर तो शंभर टक्के आम्ही भ्रष्टाचार बाहेर काढून संब संबंधितांवर जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही.
भैया खरं
शंभर टक्के ज्या पद्धतीने मी तुम्हाला हॉस्पिटलचा विषय सांगितला, त्याच पद्धतीने तुम्हाला सांगतो, मंदिरात जे कर्मचारी त्यांचा पगार किती याचा तुम्ही मागून घ्या, किती पगार दर महिन्याला. हे लोक जर विमानाने बाहेर फिरायला जात असतील, समजा एअरपोर्टवर जाऊन सेल्फी काढता विमानासमोर, हां, way to Mumbai, way to Delhi, हां, on the way to America, चाललंय काय? तुमची कॅपॅसिटी काय? तुम्ही विमानाने फिरता काय? हां, तुमचा पगार किती काय? कोणाच्या जीवावर चाललं? आज मंदिरात गेले दहा वर्ष झाले, काही काही लोकांच्या बदल्या झालेल्या नाही. इतकी मनमानी आहे. दोन पुजाऱ्यांना मारलं त्या ठिकाणी, बेदाम मारलं. ही तक्रार मी स्वतः कार्यकारी अधिकाऱ्यांना केलेली. काय झालं? काहीच नाही. ज्या पुजाऱ्यांना मारलं त्यांना माझ्याकडे घेऊन या, त्यांनी मला तक्रार दिली तर मी सांगल. अहो, ज्या पुजाऱ्यांना मारलं मला म्हणजे दुसऱ्याच्या मार्फत ही माहिती मिळाली. पुजारी इतके घाबरलेले का त्यांची हिंमत व्हायना कंप्लेंट द्यायची. मग माझा विषय एकदम सरळ आहे, दहा वर्ष झाले ना त्यांची बदली व्हायला पाहिजे. हे जे लाभाचे पद आहेत, पी आर ओ असेल, मंदिर प्रमुख असेल, संरक्षण असेल, खरेदी असेल, डोनेशन काउंटर असतील, ह्या लाभाच्या पदावर एक वर्षाच्या पुढं माणूस राहत राहता कामा नये. ज्या अर्थी त्याला दहा दहा वर्ष झाले, याच्या अर्थी त्यांच्या अंगात किती माज आहे बघा तुम्ही. हा माज जर उतरायचा असेल आणि हा माज जर कमी करायचा असेल तर कार्यकारी अधिकाऱ्यांनी तो निर्णय घेतला पाहिजे. जर त्यांनी निर्णय नाही घेतला तर तो निर्णय घ्यायला सुद्धा आम्ही भाग पाडू, यात काही शंका नाही.
साई संस्थान
भैया, काय उपाययोजना असणार आहे?
प्रश्न एकदम सरळ आहे. हे जे काय बाहेर येत आहे सगळ्या गोष्टी या महिन्याभरात मला सगळ्या निदर्शनात आलेल्या आहेत आणि जसं जसे माहिती मिळती तसं तसं विषय मी तुमच्यासमोर मांडतोय. त्या संदर्भात मी प्रशासनाला पण भेटलेलो आहे. जर मंदिरात पुजाऱ्यांना मार मारहाण होत असेल आणि झाली असेल तर याच्यापेक्षा गंभीर गुन्हा कोणता असायला पाहिजे? आणि कशासाठी होती मारहाण? मी काय काळबेळ करतो ना ते बाहेर जाता कामा नये. आम्ही जे सांगू ते तुम्ही करायचं. ज्यांनी मारहाण केली त्याचं जर पद बघितलं ना त्याची लायकी सुद्धा नाही. पुजाऱ्याचं पद त्याच्यापेक्षा वर आहे. मग एक खालचा कर्मचारी दमदाटी करतो, हा एक पुजाऱ्याला मारहाण करतो, ते मंदिर प्रशासन चालवतो, चाललंय काय?
साई संस्थांच्या
भैया म-
शंभर टक्के बग बगेची भूमिका आहे. मला एक कळत नाही त्यांची बगेची भूमिका का आहे, त्यांनी स्पष्ट केलं पाहिजे. एवढी मोठी जबाबदारी आहे. साई भक्त, सगळं प्रशासन, करोडोचा कारभार, एका बाजूला तुम्हाला सांगतो दानपेटीत येणारा पैसा हा कसा वाढला पाहिजे, साई भक्तांना कशी सुविधा मिळाली पाहिजे, कशी सेवा मिळाली पाहिजे. मला तर असं कळतं सकाळी ठराविक लोकांचा फोन येतो ते गाडीत बसताना, ते लोक त्यांना सांगता की साहेब आज दिवसभरात काय करायचंय, त्यांच्या नेतृत्वाखाली हे काम करता, अशी परिस्थिती तयार झालेली. म्हणजे ते दहावी नापास फोन करणारे, हे I S हे त्यांचं ऐकता.
तुम्ही आहे आहात ना, स्वतःचं काही आहे का नाही? स्वतःची बुद्धी वापरणार का नाही वापरणार? स्वतः कामकाज कर करत असताना दहावी नापास माणसाचं तुम्ही ऐकणार का? अनेक गोरगरीब कर्मचारी मला भेटले, अठ्ठावीस वर्ष झाले स्वच्छता विभागात काम करतोय आम्ही, पंचवीस वर्ष झाले स्वच्छता विभागात काम करतोय, एकोणतीस वर्ष झाले स्वच्छता विभागात काम करतोय, अद्याप आमची बदली नाही. पण तुम्ही नीट लक्षात घ्या, वरिष्ठ अधिकारी बघा, दर टायमाला अधिकाऱ्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या गोट्या चोळायच्या आणि लाभाचे पदं घ्यायचे. नीट विचार करा तुम्ही, नीट बघा तुम्ही, मंदिर प्रमुख कुठून कुठपर्यंत आलेला आहे, नीट नीट अभ्यास करा तुम्ही. बाकीचे लोक नाही का संस्थांमध्ये, कॅपॅसिटीवाले लोक नाही का संस्थांमध्ये? अरे पद बघा, पद काही लोकांच्या लायक्या नाही, ते अशा पदावर बसवले आणि ज्यांचे शिक्षण झालेले ते त्यांच्या खाली शिपाई. जर माहितीच्या अधिकारात तुम्ही हे सगळं मागवलं, तुम्हाला लक्षात येईल, अरे याचं शिक्षण काय, हा तर खाली कर्मचारी म्हणून काम करतो आणि हा कोण आहे, याची लायकी नाही त्या ठिकाणी, याचा अभ्यास नाही त्या ठिकाणी, तो मार खुर्चीवर बसला एसीची हवा खाऊ राहिला.
गेली कित्येक
एकदम सुंदर प्रश्न विचारला तुम्ही आणि तुम्हाला सांगतो, अगदी बाबांना स्मरून सांगतो, लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी असणं खूप गरजेचं आहे. प्रशासन जर चालवायचं असेल, राज्य चालवायचं असेल, देश चालवायचा असेल तर त्या ठिकाणी लोकप्रतिनिधीची गरज आहे. साईबाबा संस्थांमध्ये अनेक वर्षापासून हायकोर्टात जाय, सुप्रीम कोर्टात जाय, बॉडी येऊन नको देऊ. अरे कोणताही पक्ष असू द्या, त्या बॉडीत कुठलेही लोक येऊ द्या, आमचं काही म्हणणं नाही, आम्हालाच घ्या असं आमचं काही म्हणणं नाही, पण त्या ठिकाणी लोकनियुक्त बॉडी त्या ठिकाणी आली पाहिजे, शासनाने नेमलेली बॉडी त्या ठिकाणी आली पाहिजे. अरे निदान हात धरून बोट धरून त्या विश्वस्तांना म्हणता येतं आम्हाला, त्या अध्यक्षांना म्हणता येतं की याच्यावर अन्याय होत आहे, हे काम करा, ते करा. हा जो माज महिना चाललाय ना, गेले अनेक वर्ष झाली जी संस्थांवर बॉडी नाही, किंवा दोन तीन वर्षासाठी बॉडी येते, परत पाच वर्षासाठी येत नाही, परत दोन एखाद्या वर्षासाठी येते, परत त्याच्यावर स्टे येतो. हे जे काय चाललं, हां, हे जे आरोप करायची वेळ आली, याला फक्त कारणीभूत आहे, मी शासनाला दोष देतो का ते बॉडी या ठिकाणी नेमत नाही.
भैया पगार दिला जातो. हा सगळा साईबाबा संस्थानचा पैसा वाया जातोय.
शक्य वाया जातोय. कसं असतं, घरातला जो प्रमुख असतो त्याची जबाबदारी असते आपलं घर कसं सुरळीत चालतं की नाही बघायचं. तसं कार्यकारी अधिकाऱ्यांची जबाबदारी आहे, चेअरमनची जबाबदारी आहे.
की हे सगळं प्रशासन संस्थान कसं सुरळीत चालल. यांनीच डोळ्याला तुम्हाला सांगतो भात बांधून ठेवला, यांनीच डोळ्याला काळी पट्टी बांधून ठेवली, यांच्या डोळ्यासमोर सगळं चालतं, पण यांना वेळ नाही. आणि मी तुम्हाला सांगतो अनेक अधिकारी या ठिकाणी होऊन गेले. जो साईबाबा संस्थानच्या त्या ठिकाणी अधिकारी म्हणून कामाला येतो, मंदिर प्रमुख म्हणून येतो, पी आर ओ म्हणून पी आर ओचा प्रमुख म्हणून येतो, प्रसादालय प्रमुख म्हणून येतो, किंवा इथं क क कार्यकारी अधिकारी म्हणून येतो, किंवा तुम्हाला मी सांगतो सेक्युरिटी ऑफिसर म्हणून येतो, यांची कोणाचीच इच्छा होत नाही इथून बदलून जायची. प्रत्येक जण म्हणतो सहा महिने वाढून द्या, प्रत्येक जण म्हणतो की मला एक वर्ष आणखी वाढ द्या. अरे अडचण नाही तुम्हाला वाढ द्यायला, काम तर करा, लाभ घ्यायचा फक्त लाभ. माझे खिसे कसे भरतील, मला कशी सेवा मिळेल, हे फक्त लाभासाठी चाललंय. म्हणून त्या ठिकाणी विश्वस्त बॉडी येणं तेवढं गरजेचं आहे.
साई संस्थांच्या जे कारभार चालतो त्यामध्ये शिर्डी ग्रामस्थांचा देखील काहीसा सहभाग आहे. शिर्डी ग्रामस्थांना देखील त्यामध्ये मलाई भेटते. शिर्डी ग्रामस्थांची काही लॉबी साई संस्थांच्या अधिकाऱ्यांना भेटली मंदिर प्रमुख करा म्हणण्यासाठी. याकडे कसं बघता आणि तुमची भूमिका शिर्डी ग्रामस्थ म्हणून आहे की अभय शेळके म्हणून आहे?
माझी भूमिका सर्वसामान्य असतील, कोणी असू द्या, एक उद्या एखादा अधिकारी चांगलं काम करतोय त्याच्यावर अन्याय होतोय, साई भक्त आहेत, हे शिर्डी शहर आहे, सगळ्यासाठी माझी भूमिका आहे ही. जिथं अन्याय होईल, जिथं भ्रष्टाचार होईल, जिथं कामकाज व्यवस्थित चालत नाही त्याबरोबर मी आहे. ही भूमिका माझी स्पष्ट आहे, काल पण होती, आज पण आहे आणि उद्या पण आहे.
भैया, जिल्ह्यामध्ये जिल्ह्यामध्ये पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली डॉक्टर सुजय दादा असतील, यांच्याशिवाय पानही हलत नाही असं म्हटलं जातं.
दोन पत्रकार परिषद तुम्ही घेतल्या भैया.
शिर्डीचा सगळा जो शिर्डीच्या सगळ्या कारभारावर त्यांचं आता प्रामुख्याने लक्ष आहे.
नियंत्रण.
त्यांना डावलून, सुजय विखे पाटलांना डावलून लाभाचे पद दिले जातात का? का तेच देतात?
विषय असा आहे, माझ्या जे एका निदर्शनात आलं ते असं आहे, ही चांडाल चौकटी आहे. हे जे विशिष्ट लोक आहेत यांचा ग्रुप आहे आणि हा ग्रुप सगळा अटॅच आहे कार्यकारी अधिकाऱ्यांना. यांच्या मीटिंग होत असतात की आता याला इथनं बदलायचं आणि तिथं कोण नेऊन ठेवायचं, यांच्या आपसात मीटिंग होतात. आणि हे आमच्यासारख्याला म्हणा किंवा आमचे नेते आहेत, नामदार साहेब असतील, यांना फक्त कानावर घालता, साहेब हा चांगला आहे, याला आपल्याला घेतलं पाहिजे, असं होईल तसं होईल, हे सगळं वातावरण तयार करतात आणि वातावरण तयार करून ते लोक त्या ठिकाणी बसवले जातात. वस्तुस्थिती अशी आहे, तुम्हाला सांगतो, हेच लोक यांचेच कार्यकर्ते, म्हणजे कार्यकर्ते म्हणजे हे पुढारके पण संस्थांमधलं तुम्हाला सांगतो, वेगळ्या वेगळ्या डिपार्टमेंटला इतकी मोठी लाईन आहे आहे यांची की यांचेच लोक त्या ठिकाणी बसवले जातात. एखाद्याचे बदली करायचे असेल तर आमच्यासारख्याला त्या कर्मचाऱ्याला घेऊन महिना महिना फिरावं लागतं. पण एखाद्या प्रमुख ठिकाणी कोण बसणार आहे हे एक महिना आधी डिक्लेअर होतं संस्थांमध्ये. आणि छाती ठोक पण हे नालायक लोक सांगता की हा बसणार आहे आणि बसणार. अरे एवढी मगरुरी आली कुठून तुमची? कस काय आली तुमची मगरुरी एवढी? म्हणजे तुम्ही सगळं लाभाच्या पदावाले एकत्र येतात, कार्यकारी अधिकाऱ्याला बरोबर घेतात, संरक्षण प्रमुखाला बरोबर घेतात, आणि तुमचं तुमचं चालू आहे. म्हणजे बाकी काय कोण नाहीच आहे इथं. आणि तुमच्या बापाचं एक संस्थान खुर्चीवर बसले म्हणजे तुमच्या बापच झाली ती खुर्ची. ही साई भक्तांची एक एक रुपये डोनेशन टाकणाऱ्या साई भक्तांची, डोनरची, या शिर्डी शहराची, या देशाची, तुम्हाला सांगतो सगळ्यांचा अधिकार आहे तिथं. खुर्चीवर बसले म्हणजे मालक झाले का तुम्ही? काही निर्णय घेणार का तुम्ही? लायकीचे लोक नाही का संस्थांमध्ये इतर ज्यांना हे पद तुम्हाला देता येत नाही तेच लोक का पाहिजे? तिथून काढला की इथं, इथून काढला का तिथं, तेच लोक कशासाठी पाहिजे तुम्हाला?
या संदर्भात तुम्ही विखे पाटलांकडे तक्रार करणार आहात काही? कारण की त्यांना तुम्ही जसं सांगितलं की एक चांगला चौकटी आहे, साहेबांना सांगते आणि ते पद मिळवून घेतात, या संदर्भात तशी तक्रार किंवा त्यांच्या निदर्शनास आणून देणार का?
मी ही जी काय प्रेस घेतली हे शंभर टक्के हा विषय साहेबांपर्यंत जाणार आहे. त्यांनी मला विचारणा केली, हे हेच माझं सांगणार आहे जे मी आत्ता बोललो ते. त्याच्यामुळं यात प्रश्नच येत नाही. शंभर टक्के ते दखल घेतील, सुजयदादा दखल घेतील, याच्यात मला कुठली शंका नाही.
तुम्ही दोन पत्रकार परिषद घेतल्यात, आता या पुढचं तुम्ही पत्रकार परिषद घेणार की डायरेक्ट समोर उत्तर देणार?
भैया
एक लक्षात घ्या, नेत्याच्या कानापर्यंत ही गोष्ट जाणार. मला विचारणं होईल नाही होईल, पण तुम्हाला एक सांगतो, जोपर्यंत कारभार सुरळीत होत नाही, जोपर्यंत हे नालायक लोक त्या ठिकाणी आपसात बसून पदं वाट वाटायचं थांबणार नाही, जोपर्यंत हॉस्पिटल सुरळीत होणार नाही, तोपर्यंत हे जे काही प्रश्न आहेत हे माझे याच्या संदर्भात विचारणा असेल किंवा याच्या संदर्भात पाठपुरावठा असेल तो सर्व मी करणार आहे.
भैया तुमची जी तळमळ आहे ही दिसून येते, यासाठी अभय भैया शेळके पाटील लक्षवेधी आंदोलन करणार आहेत का? काय नेमकी पुढची भूमिका कशी असणार आहे?
आंदोलनाची गरज अभय शेळके पाटलाला नाही, पण एक निश्चित सांगतो, तुम्ही जी ताकद आहात ना ती खूप मोठी ताकद आहे. तुम्ही सोशल मीडिया, प्रिंट मीडिया याची ताकद सर्वसामान्याला माहिती आहे तुमची काय ताकद आहे. आणि तुमचं माध्यम माझ्यासाठी, या सर्वसामान्य शिर्डीकरांसाठी, त्या कर्मचाऱ्यांसाठी, साई भक्तांसाठी ही खूप मोठी ना देण आहे तुम्हाला सांगतो. आणि शंभर टक्के तुमच्या माध्यमातनं, वेळ प्रसंग पडली तर आंदोलनाच्या माध्यमातनं, पण हा विषय तडीस नाव नेण्याची जबाबदारी शंभर टक्के आमची आहे.
म्हणजे चर्चा.
साईबाबांची एक मिनिट एक मिनिट साईबाबांची.